Beed citizen live update.
Beed तालुक्यात मोठ्या प्रमाणावर पावसाने नुकसान झाले असून आमदार संदीप क्षीरसागर पुन्हा एकदा नागरिकांच्या मदतीला धावून गेले. मंगळवार रोजी त्यांनी मतदारसंघातील अनेक ठिकाणी जाऊन नुकसानीची पाहणी केली. मागील काही दिवसापासून बीड जिल्ह्यासह तालुक्यात देखील अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकरी आणि नागरिक संकटात सापडले आहेत. अशा नागरिकांना संकटापासून बाहेर काढण्यासाठी बीड विधानसभेचे आमदार संदीप क्षीरसागर हे सातत्यानं अतिवृष्टी झालेल्या ठिकाणी जाऊन पाहणी करतायत. शेतकऱ्यांना, नागरिकांना मदत करताना पाहावयास मिळतात. शासनाच्या वतीने मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतायत. शासन दरबारी पत्रव्यवहार करून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करतायत. मंगळवारी रोजी देखील आमदार संदीप क्षीरसागर नुकसानीची पाहणी करायला पोहोचले. बीड मतदारसंघातील लिंबा रुई येथे अतिवृष्टीमुळे पुलाला मोठे भगदाड पडल्यामुळे मुर्शदपूर, लिंबा रुई, रुई लिंबा, तांदळवाडी, भिल्ल, रुद्रपूर, केतुरा या गावांचा संपर्क तुटलाय. बीड तालुक्यात पारगाव सिरस गावाला भेट देऊन अतिवृष्टी झालेल्या नुकसानीची बांधावर जाऊन पाहणी केली. उमरज जहागीर येथील नदीवरील पूल अतिवृष्टीने वाहून गेला. या ठिकाणी देखील आमदार संदीप क्षीरसागर यांनी गावकऱ्यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी संवाद साधून प्रशासकीय विभागाला योग्य कारवाईच्या सूचना दिल्या. आमदार क्षीरसागरांकडून जलमय झालेल्या धांडेनगर परिसरात पाहणी. आमदार संदीप क्षीरसागर हे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या ग्रामीण भागासह शहरात देखील पाहणी करतायत. नुकसान झालेल्या ठिकाणी जाऊन संकटात सापडलेल्या नागरिकांना शासनाच्या वतीने मदत करतायत. बीड शहरातील बार्शी रोडवरील कैलासवासी शिवाजी धांडेनगर परिसरात पावसाचं पाणी साचल्यामुळे हा परिसर जलमय झालाय. संदीप क्षीरसागर यांनी धांडेनगर भागात जाऊन नागरिकांशी आणि महिलांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी स्थानिक नागरिकांसोबत संपूर्ण परिसरात जाऊन पाहणी केली. पाहणी दरम्यान त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना वाढलेली पाणी पातळी कमी करण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचं सांगितलं.
ताई, बोट 5 मिनिटात तुमच्या पशी, 5 मिनिटात. तुम्ही धीर धरा ताई, काळजी करू नाही, काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका. एक 5 ते 10, 5 मिनिटात तुमच्याकडे येईल तिथं. तुम्ही धीर धरा, मी आहे इथं.
सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला. सोडू दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होईल पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.